नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज चंद्रबाबू नायडू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं भारतीय सरकार या संदर्भामध्ये बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. यूट्यूबवर प्रदीप शर्मा यांनी या संदर्भात सविस्तर चर्चा हिंदीमध्ये केलेली आहे आणि त्या चर्चेच्या अनुषंगानं जी काही चर्चा समाजमध्ये चाललेली आहे त्याबद्दल बोलण्याचा मी प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. चंद्रबाबू नायडू आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री, तेलुगू देशम पार्टीचे सर्वधर आणि त्यांच्याकडं 16 सांसद आहेत आणि या 16 सांसदच्या टेकूवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं सरकार टेकूचं चालू आहे. असं असताना काही दिवसापासून चंद्रबाबू नायडू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामध्ये शीतयुद्ध चालू आहे. त्याच्यातच अमेरिकेने टॅरिफचं हत्यार उगारलं. आंध्र प्रदेशमधनं निर्यात होणारी शेतीमाल, निर्यात होणारी मच्छी, झिंगा मासा याच्या संदर्भामध्ये संकट ओढवलेलं आहे. आणि तशातच चंद्रबाबू नायडू हे आपल्या हिताचंच निर्णय घेणार, कारण त्यांना त्यांचं बहुमत आंध्र प्रदेशमध्ये आहे आणि आंध्र प्रदेशच्या हिताचा जो जो सरकार आम्हाला मदत करेल त्याला आम्ही सहकार्य करू अशी भावना ठेवून चंद्रबाबू नायडू हे काम करत आहे. असं असताना मध्यंतरी ज्या काही घटना घडल्या आणि त्यामुळं चंद्रबाबू नायडू यांनी इंडिया आघाडीशी संधान साधल्याचं दिसून आलेलं आहे. SIR योजना की जेणेकरून बिहारमध्ये काही मतदार म्हणजे मुस्लिम आणि दलित मतदार यांना वगळण्याचा प्रश्न आला आणि त्यामुळं तेथील मतदान कमी होणार, वगळणार अशी शंका वाटल्याने राहुल गांधी विरोधी पक्षनेते यांनी निवडणूक आयोगाच्या विरुद्ध कठोर भूमिका घेतली आणि त्या भूमिकेला चंद्रबाबू नायडू यांचे खासदार यांनी आक्षेप नोंदवला. स्वतः निवडणूक अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन त्यांनी हा आक्षेप नोंदवल्यामुळे सरकारला जे काही निर्णय घेण्यास निवडणूक आयोगाला आता बंधन आलेलं आहे. तशातच जे काही मतदान पुनर्रचना, मतदानाच्या संदर्भामध्ये जे काही पुनर्रचना म्हणजे लोकसभेच्या खासदारांच्या पुनर्रचनेचं परिसीमन करण्याचा जो काही प्रकार आहे आणि त्या परिसीमामुळं दक्षिणेकडे राज्य तामिळनाडू असो किंवा आंध्र प्रदेश असो, कर्नाटक असो, केरळ असो, या राज्यामधली लोकसभेचे मतदार कमी होणार आणि या संदर्भामध्ये जे हिंदी भाषिक राज्य आहेत, मग उत्तर प्रदेश असो, मध्य प्रदेश असो, बिहार असो, या ठिकाणी मोठ्या संख्येनं जागा लोकसभेच्या वाढणार आणि त्यामुळं प्रादेशिक असमतता नेऊन लोकसभेवर त्याचा परिणाम होणार होता. आणि म्हणून ही जी परिसीमनाची गोष्ट आहे ही देखील चंद्रबाबू नायडू यांना मान्य नाही. सरकारनं त्या ठिकाणी परत प्रयत्न केला, विरोधी पार्टीने त्याला विरोध केलेला आहे. अशातच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष टेरिफ यांनी 25% टेरिफ भारतावर लादल्यामुळे आणि त्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काही प्रतिक्रिया न दिल्यामुळे चंद्रबाबू नायडू यांनी एका शेतकऱ्यांच्या सभेमध्ये सांगताना की ट्रम्प यांचं धोरण हे शेतकऱ्यांच्या हिताच्या विरोधात आहे आणि म्हणून त्यांनी त्या संदर्भात टीका केली आणि केंद्र सरकार ही बग्याची भूमिका घेऊ नये आणि शेतकऱ्यांचा हितसंबंध जोपासावा असं एकंदर त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळं चंद्रबाबू नायडू यांच्या टेकूचं सरकार खाली येतं का हा प्रश्न निर्माण झालेला आहे की जो काही आता संदर्भामध्ये जो वाद निर्माण झालेला आहे तो निवडणुकीच्या संदर्भामध्ये निवडणूक आयोगाने घेतलेल्या मतदान पुनरीक्षणचा निर्णय असो किंवा टेरिफ लावण्याचा प्रकार असो किंवा मतदान लोकसभेच्या मतदारांचं परिसीमन असो, याला तेलुगू देशम पार्टीचा विरोध आहे, चंद्रबाबू नायडू यांचा प्रखर विरोध आहे आणि त्यामुळं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर बंधनं आलेले आहेत. त्याच्यातच टेरिफचा प्रश्न आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जी काही भूमिका आहे, विदेश नीती फेल होते का हा प्रश्न त्यांच्यासमोर आलेला आहे. त्याच्यातच आता बिहारमध्ये जे काही मतदान पुनर्निरीक्षणचा वाद चालू आहे आणि त्यामुळे बिहारमधील अल्पसंख्याक मतं ही बिथरलेली आहेत आणि त्याचा प्रभाव आंध्र प्रदेशवर होऊ शकतो आणि त्याच्यात जगन रेड्डी विरोधी पार्टीचे यांचा प्रभाव वाढण्याची शक्यता लक्षात घेता चंद्रबाबू नायडू यांनी आपल्या मतदानाचा जो काही मुस्लिम बेस आहे तो टिकवण्यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. म्हणून ते जर आपल्या मतदानाला आपण कुठेतरी धक्का लागत असेल तर त्या गोष्टीला ते पाठिंबा देणार नाहीत असे एकूण चित्र आहे आणि त्यांचं लक्ष बिहारवर आहे. 4 ते 5 महिन्यानंतर बिहारची निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीमध्ये नितीश कुमार कशा प्रकारे निवडणूक लढवतात, ते परत सत्ता हस्तगत करतात का हे प्रश्न आहे. आणि जर त्यांनी सत्ता हस्तगत केली नाही तर नितीश कुमारच्या पक्षामध्ये देखील फूट होण्याची शक्यता आहे. म्हणून जवळजवळ नितीश कुमारांचे 12, पासवानचे 5 ते 17 आणि चंद्रबाबू नायडू यांची जवळजवळ 16 खासदार याच्या टेकूवर जे काही सरकार अवलंबून आहे ते सरकार आता गडगडणार का हे काही दिवसात समजून येणार आहे. पण चंद्रबाबू नायडू यांचा आणि राहुल गांधी यांचा जवळचा संबंध येऊ लागलेला आहे आणि जर राहुल गांधी आणि चंद्रबाबू नायडूंना जर काही गोष्टी महत्त्वाच्या दिल्या तर निश्चित चंद्रबाबू नायडू या ठिकाणी इंडिया आघाडीकडे येऊ शकतात. एकूण सरकारनं पहलगाम हमला आणि त्यानंतर सिंदूर ऑपरेशन आणि त्या संदर्भात लोकसभेमध्ये झालेले गदारोळ पाहता राहुल गांधी आक्रमक झालेले आहेत आणि राहुल गांधी यांनी इंडिया आघाडीची मोठ प्रबल करण्याच्या उद्देशानं आणि सरकारला धक्का देण्याची तयारी ठेवल्यानं आता सर्वत्र चलबिचल झालेले आहे आणि या संदर्भात काही दिवसात आपल्याला समजून येणार आहे. आणि टेरिफ धोरणाचा आता आंध्र प्रदेशच्या शेतकऱ्यांना विशेष आता फटका बसणार आहे. आर्थिक नीतीमुळं आता जवळजवळ 2 अब्ज डॉलरचं निर्यात म्हणजे झिंग्याचा किंवा माशांचं हे आंध्र प्रदेशहून होतो आणि अमेरिकेला जो काही निर्यात होतो, जो काही महसूल आपल्याला येतो, परविदेशी चलन येतं, ते भारताला फायदेशीर असतं. पण ट्रम्प यांनी भारतावर टेरिफ लावल्यामुळं त्याला धक्का बसणार आहे. एकूण जे 10 राज्य आहेत, 10 देश आहेत, म्हणजे रशिया असो, चायना असो किंवा इतर जे काही 10 राज्य आहेत, देश आहेत, यांना भारताचा निर्यात जी पाठवतात ते माणूस भारत हा मायनस आहे, म्हणजे त्याच्यात नफा दाखवत नाही, तोट्यामध्ये आहे. पण अमेरिकेच्या संदर्भात जो काही आपला व्यापार चालतो त्याच्यावर जवळजवळ 39% प्रॉफिट दाखवलं जातं आणि जर टेरिफ जर अमेरिकेने लावली, निर्बंध लावले तर तो घाटा होणार आहे आणि भारताची अर्थव्यवस्था देखील चरमरणार आहे आणि याचा फटका शेतकऱ्यांना, त्याबद्दल आंध्र प्रदेशच्या शेतकऱ्यांना जर बसला तर आंध्र प्रदेश यांची, चंद्रबाबू नायडू यांची मतदान ओटला धक्का बसेल. या सर्व गोष्टीचा विचार करता चंद्रबाबू नायडू हे पाहतायत आणि टेकूचं सरकार किती दिवस टिकवायचं हे त्यांच्यावर अवलंबून आहे. एकंदर चंद्रबाबू नायडू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे संबंध ताणलेत असं एकूण चित्र आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.